एकच मिशन एसटी आरक्षण म्हणत धुळ्यात हजारोंच्या संख्येने बंजारा समाज रस्त्यावर उतरला असून आदिवासी कोट्यातून उपवर्ग ब मधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी भव्य असा मोर्चा काढण्यात आला आहे. छत्रपती अग्रसेन महाराजांच्या पुतळ्यापासून निघालेला मोर्चा पुढे आग्रा रोड मार्गे जुनी महानगरपालिका, नवीन मनपा मार्गे क्युमाईन क्लब येथे संपन्न झाला आहे. या मोर्चात विविध महापुरुषांचे पोस्टर, विविध फलके व बंजारा संस्कृतीने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले होते. शासनाने मागण्या तात्काळ मान्य कराव्यात, अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सरकारला धडा शिकवण्याचा इशारा बंजारा समाजाने दिला आहे. आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आदिवासी कोट्यातील उपवर्ग ब करून हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देण्याची मागणी बंजारा समाजाने केली आहे. या मागणीकरिता महाराष्ट्रभरातील बंजारा समाज बांधव रस्त्यावर उतरून लढाई लढत आहे. धुळ्यात देखील हजारो समाज बांधवांच्या उपस्थितीत भव्य असा मोर्चा काढण्यात आला. अग्रसेन महाराज पुतळ्यापासून निघालेला मोर्चा क्युमाईन क्लब येथे शांततेत संपन्न झाला आहे. यावेळी शिष्टमंडळाने मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. यावेळी मागण्यांकरिता बंजारा समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आहे.
मध्ये धुळे जिल्हास्तरीय गोरबंजारा समाजाचा एसटी आरक्षणासाठी इथे एक आंदोलन होत आहे. धुळेमध्येच नव्हे तर मागील 3 सप्टेंबरपासून सगळ्या महाराष्ट्रात तालुका जिल्ह्याच्या ठिकाणी गोरबंजारा समाज रस्त्यावरून आक्रमक होताना आपल्याला दिसतोय. यामागचं महत्त्वाचं कारण असं आहे की 2 सप्टेंबरला मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या आधारे जे काही आरक्षण देण्यात आलं तो आधार अत्यंत महत्त्वाचा आहे. गोरबंजारा समाजाची मागणी हीच आहे की हैदराबाद गॅजेटचा जर तुम्ही आधार घेत असाल तर हैदराबाद गॅजेटमध्ये 1909 आणि 1928 पेज नंबर 24 वरती गोरबंजारा समाज हा ॲबोरिजिनल ट्राईब म्हणजे आदिम जमात असा उल्लेख त्या ठिकाणी आहे. म्हणून त्या धर्तीवर या समाजाला देखील एसटी आरक्षण मिळावं. हे हैदराबाद गॅजेटचा एकच पुरावा नसून सगळ्यात महत्त्वाचा पुरावा म्हणजे ज्या वेळेला भाषावर प्रांत रचना झाली, रिऑर्गनायझेशन ऑफ the state ज्याला आपण म्हणतो, त्याचा जर आपण आधार बघितला, जसं बिहारमधील जनता छत्तीसगडमध्ये जाते तर बिहारमध्ये जे आंदोलन होतं ते बिहारमध्ये जे आरक्षण होतं ज्या जातीला समाजाला तेच आरक्षण छत्तीसगडच्या लोकांना देण्यात आलं. त्याचप्रमाणे आंध्रामध्ये जी लोक तेलंगणात आली तर आंध्रामधला जे आरक्षण त्या लोकांना तेच आरक्षण तेलंगणातल्या लोकांना देण्यात आलं. तर मग निजाम स्टेटमधील म्हणजे CPN Berar असेल तर आणि मराठवाडा प्रांत असेल, निजाममध्ये होतं, निजाममध्ये जे आरक्षण त्यांना देण्यात आलं ते आरक्षण महाराष्ट्रातल्या लोकांना का नाही, हा एक महत्त्वाचा सवाल त्या ठिकाणी उठतोय. आणि सोबतच वेगवेगळ्या जे काही आयोग आहेत त्याच्यामध्ये बापट आयोग आहे, भाटिया आयोग आहे, अयंगर आयोग आहे, सोबतच थाडे कमिशन आहे, इदाते कमिशन आहे, DTNT commission आहे. या सगळ्या कमिशनने या समाजाला, बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करा अशा शिफारसी केल्या जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुप्रीम कोर्टचं ऑगस्ट 1924चं जे काही जजमेंट आहे, SC आणि ST कॅटेगरीमध्ये उपवर्गवारी करून ते समाविष्ट करण्याचा आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. तर एवढे सगळे आधार या समाजाकडे असताना महाराष्ट्र शासनाने त्वरित या समाजाला ST आरक्षण द्यावे, अन्यथा याचा परिणाम येणाऱ्या झडपी आणि पंचायत समितीचे जे काही निवडणूक होतील त्या निवडणुकीमध्ये या सरकारला त्याचे परिणाम गंभीर भोगावे लागतील, ही ताकीद आम्ही समाजाच्या वतीने त्यांना इथे देत आहोत.
आता आमचे जे समाजाचे नेते, गोरसेनेचे अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण यांनी आपल्या बोलण्यात आपल्याला सांगितलं की आमच्या समाजाचं जे हे मोर्चाचं मूळ आयोजनाचा जो उद्देश आहे, तर आमच्या ज्या सगळ्या सवलती आहेत त्या आम्हाला ST आरक्षणाच्या माध्यमातून त्या मिळाव्यात. कारण त्याचे अनेक पुरावे, हे हैदराबाद गॅझेट हा एक पुरावा झाला, पण याच्यापूर्वीसुद्धा अनेक पुरावे आमच्याकडे आहेत. अनेक आमचे जे VJNTच्या बाबतीमध्ये जे कमिशन नेमले गेलेले होते, विविध कमिशन, लोकूर आयोग, बापट आयोग आणि अजूनही भरपूर आयोग, त्या सर्व आयोगांनी अशा प्रकारची शिफारस केलेली आहे की हा समाज आदिम आहे, ही जमात आहे, बंजारा ही जमात आहे आणि यांना अनुसूचित जमातीमध्ये ह्या आरक्षण मिळण्यास हे पात्र आहे आणि ते दिलं पाहिजे. तर हा आमचा संविधानिक न्याय हक्कासाठी आजचा आमचा जो हा मोर्चा आणि आमचा जो लढा आहे तो आमचा सुरू आहे. या माध्यमातून आम्ही इथून आता मोर्चा काढल्यानंतर आमचे त्या जेलरोडपर्यंत जाऊन तिथं त्याचं रूपांतर सभेत होईल. आमचे मान्यवर नेते मंडळी आमच्या समाजाच्या आलेल्या बांधवांना मार्गदर्शन करतील आणि तिथून आम्ही काही आमचं शिष्टमंडळ जिल्हाधिकाऱ्यांना त्या माध्यमातून निवेदन आम्ही सादर करू आणि सरकारपर्यंत ते पोचवू. जर इथंही इतकंही करून आज महाराष्ट्रभरामध्ये आमच्या समाजाचे लाखोने मोर्चे निघत आहे, अजूनपर्यंत सरकारपर्यंत आमचा आवाज पोचला नाही का, अशा पद्धतीचं सरकारचं मौन व्रत आणि मौन वर्तन आम्हाला ते सर्वांना दिसतं आहे. जर ते मौन व्रत आमच्या आरक्षणाच्या बाबतीत त्यांनी काही निर्णय घेण्याच्या बाबतीत जर सोडलं नाही आणि काही निर्णय योग्य घेतला नाही तर आम्ही राज्यभर आंदोलनासाठी आमच्या समितीने हा आधीच आमचा स्ट्रॅटेजी आणि आमचा योजना ठरवलेली आहे.
आणि त्यानुसार आम्ही ते करणार.
हैदराबाद. यावेळी समाजाचे नेते तथा अभ्यासक संदेश चव्हाण, ॲडव्होकेट सुधीर जाधव, प्राध्यापक जवाहर पवार, अनिल पवार, भास्कर जाधव, डॉक्टर साईदास चव्हाण, ॲडव्होकेट राहुल जाधव, नवल पवार, कैलास पवार, दिनेश जाधव, योगेश राठोड, संतोष जाधव, पिंटू जाधव, हर्षल पवार यांच्यासह समाजबांधव हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.